नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील शाळा, महाविद्यालय, नगरपंचायत, तहसील, पोलीस ठाणे, कृषी यांसह सर्वच शासकीय कार्यालयांमध्ये त्या त्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करणे, आपली राष्ट्रीय ओळख लक्षात ठेवणे, लोकशाही मूल्यांना बळकटी देणे, येणाऱ्या पिढ्यांना शिक्षित करणे आणि प्रगती आणि जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. Tala नगरपंचायतीचा ध्वजारोहण नगराध्यक्षा सौ माधुरी घोलप यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर रांगोळी स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, मुख्याधिकारी मनीषा वजारे, नगरसेवक उपस्थित होते. पोलीस ठाण्याचा ध्वजारोहण सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई, तहसील कार्यालयाचा ध्वजारोहण तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सर्व नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Tala शहरातील रायगड जिल्हा परिषदेच्या तळे मराठी शाळेत श्रावणी प्रल्हाद दळवी या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. दरवर्षी महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नवोदय परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनाला शाळेतील ध्वज फडकवला जातो. श्रावणी प्रल्हाद दळवी या विद्यार्थिनीनं नवोदय परीक्षेत पंच्याण्णव टक्के गुण मिळून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. त्यामुळे यावर्षी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाला श्रावणीच्या हस्ते तळे मराठी शाळेतील ध्वज फडकवण्यात आला. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भास्कर गोळे, उपाध्यक्षा वेदिका गोरिवले, शिक्षक सुनील बैकर, मित्तल वावेकर यांसह सर्व शिक्षक वर्ग, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित उपनगराध्यक्ष चंद्रकांतजी रोडे साहेब तसेच सी ओ मॅडम, सर्व नगरसेवक आणि तळावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
सुरुवातीलाच एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्यांच्या परिश्रमातून, ज्यांच्या बलिदानातून हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्या सर्व स्वातंत्र्यवीरांचा ह्या आजच्या दिवसाच्या निमित्ताने मी त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करतो. आपल्या Tala शहरामध्ये शासनाच्या धोरणानुसार, नगरपंचायतीच्या धोरणानुसार काल रात्रीच शासनाने एक जाहीर केलं की एक स्पर्धा आपण जाहीर करावी आणि ती स्पर्धा आहे की ज्या गावामध्ये, ज्या वाडी वस्तीमध्ये जेवढी चांगली स्वच्छता राहते त्याच्यावर तुमचं आरोग्य अवलंबून आहे. स्वच्छता जिथे बिघडते तिथे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होत असतात आणि त्याच्यातूनच एक आरोग्याच्या साठी स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून नव्वद दिवसाची एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या नगरपंचायतीमध्ये सतरा वॉर्ड्स येतात. या सतरा वॉर्डमध्ये या स्पर्धेमध्ये जे वॉर्ड सहभागी होतील किंवा सर्वच सहभागी व्हायला पाहिजे असा आमचा आग्रह असेल. आणि सहभाग घेतल्यानंतर जे काही निकष असतील त्या निकषातून ज्या पद्धतीने आपण सर्वजण स्वच्छता त्या वार्डाची ठेवाल आणि आरोग्याची काळजी घ्याल हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि तो उद्देश सफल झाल्यानंतर त्या वार्डाला पहिल्या नंबरचं पारितोषिक पा पन्नास हजार रुपये असं आज रोजी आम्ही सर्वजण जाहीर करतो. आणि त्याचबरोबर प्रत्येक सहभागी वार्डाला म्हणजे एखाद्या वार्डाने सहभाग दर्शवला आणि त्याला बक्षिसास तो पात्र नाही झाला तर किमान पाच हजार रुपये त्या वार्डाला सहभागाचं म्हणजे बक्षीस दिलं जाईल की जेणेकरून आपली स्वच्छता आपण ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या घराची, आपल्या वाडीची, वस्तीची, अंगणाची आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि याच्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग व्हावा अशी मी सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला ह्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.